चला, आपल्याला या ठिकाणी 3 जिल्हे कव्हर करायचे आज, की नेमक्या इथे कोणासाठी जागा आहेत, किती जागा आहेत आणि इथे कोण फॉर्म भरू शकतं. पहिली गोष्ट, कोल्हापूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांची नावं घेतली ना तरी लक्षात येतं की इथे बाहेरच्यांनी इथे जायचं नाही, नाद करायचा नाही यांचा. पहिलवान लोक आहे, कोल्हापूर वगैरे कुस्ती आखाडे सगळं आम्हाला माहिती आहे. आणि या ठिकाणच्या जागा आहेत 3 जिल्ह्यांमध्ये 226 जागा, यांच्या स्थानिकांनाच या जागा सफिशियंट आहे. बाहेरचं एकतर मराठवाड्यातलं कोणी इकडे जाणार नाही, पुण्याचे तिकडे जात नाही, राहिला विषय विदर्भवाले येणार नाही आणि खानदेशातले तर अजिबात जाणार नाही. एखादा अपवाद त्याला काही सांगता नाही येत. पण मग कोणाला संधी आहे स्थानिकमध्ये सुद्धा? मग या 3 जिल्ह्यातले काही एकमेकांच्या दुसऱ्या जिल्ह्यात जाऊ शकतात का? सोलापूर शहरसाठी या ठिकाणी बघा, पहिली संधी तुमच्यासाठी कशी आहे. सोलापूर शहरबद्दल बोलतोय. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सोलापूर शहराला आहेत 79 जागा. किती? 79 जागा आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला विमाप्रला जागाच नाहीये पहिली गोष्ट. विशेष मागास प्रवर्ग अनुसूचित जातीला जागाच नाही. सोलापूर शहरबद्दल बोलतोय. विजा अ ला जागाच नाही, यांनी डोकंच लावायचं नाही इथे. जागा इथे चांगल्या, सगळ्यात चांगल्या जागा जर बघितल्या ना, भजभच्या जागा तुम्ही बघा, म्हणजे एकूण जागा 79 आणि त्याच्यात भजभच्या 10 जागा आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी 200-300 जागा जेव्हा आहे तेव्हा सुद्धा 10 जागा नसतात त्यांच्या. यांना इथे संधी आहे. सर्वसाधारणला 1, महिलांना 3 या ठिकाणी आहे, खेळाडूला 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1. भज ब साठी इथे बेस्ट संधी आहे त्या एकूण जागांच्या तुलनेत. पण स्थानिक सोलापूरचे विद्यार्थी मुख्यत्वे इथे हे करू शकतात, धाराशिवचे जाऊ शकतात. तुम्हाला वाटलं धाराशिवमधले विद्यार्थी असतील तर तिकडून पलीकडून लातूरकडचे येऊ शकतात, खालून म्हणजे तुम्हाला आजूबाजू जिल्ह्यातले पोरं या ठिकाणी येऊ शकतात. पुढे अनुसूचित जमातीला सुद्धा 12 जागा आहे, तुलनात्मक चांगले आहे. त्यामध्ये महिलांना 4, सर्वसाधारण 2, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, पदवीधर 1 अंशकालीन, त्यानंतर गृहरक्षक 1. इथे अनुसूचित जमातीला सुद्धा जागा बघतोय. बजकला 2 जागा आहेत, एक महिलाला आणि एक साधारणला. भजडला 2 आहेत, एक महिला, हे 3 आहेत, एक महिला आणि 2 साधारणला. पुढे ओबीसीला सुद्धा इथे 15 जागा दिसत आहेत तुम्हाला, 4 जनरल, 5 महिला, खेळाडू, प्रकल्प, माजी सैनिक, अंशकालीन आणि गृहरक्षक, सगळ्यांना जागा आहे जवळपास ओबीसी मध्ये. एसईबीसी मध्ये बघा, महिलांना 2 जागा आहे, जनरलला 5 आहे आणि इथे माजी सैनिकाला 1 जागा आहे एसईबीसी मध्ये, बस इतरांना जागा नाहीये. EWS 8 जागा आहे, त्या ठिकाणी सुद्धा महिलांना 2 आहे, इकडे माजी सैनिकाला 1 आहे. पुढे खुल्या प्रवर्गात त्या ठिकाणी जागा तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे इथे चांदी कोणाची? अनुसूचित जमाती भज ब यांना चांगली संधी आहे या ठिकाणी, जागा कमी असताना सुद्धा. त्याच्यामुळे इथे प्रॉपरचे आणि आजूबाजूचे जाऊ शकतात आणि जिथे कमी जागा, एक एक जागा आहे तिथे त्या त्या जिल्ह्यातले विद्यार्थीच मुख्यत्वे चान्स घेतील आणि त्यांनी घ्यावा असं मला वाटतं. पुढे बघा, कोल्हापूर जिल्हा आहे.
आता कोल्हापूरमध्ये बाहेरच्यांनी जास्त नादाला लागायचं नाही. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे 4 जिल्ह्याच्या बाहेरचं तर कोणी येणार नाही. काही अपवादात्मक आले इकडून तिकडून सांगता नाही येत, म्हणजे तसं काही नाही, बंधन नाही कोणावर. पण जागा तुलनेत म्हणजे इकडे मुंबई, पुणे वगैरे सगळं सोडून या जिल्ह्यांमध्ये कोणी घुसणार नाही असं मला वाटतं. पण इथे या कोल्हापूरचं वैशिष्ट्य सांगतो, इथे अनुसूचित जातीला जमातीला जातीला जागाच नाही. अनुसूचित जमातीला इथे 23 जागा आहेत. बघा बरं, हे थोडंसं समजून घेण्यासारखे आहे. सर्वसाधारणला 7, महिलाला 6, सर्वसाधारणला 8, महिलांना 7, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन 1, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 1. विजाला जागा नाही, भजबला जागा नाही, भजकला जागा नाही. वरती काय बघितलं आपण, इथे काय बघतोय, हे समजून घेण्याची गरज आहे. पेपर एकूण जागा कधी बघून तुम्ही फॉर्म भरूच नका. पहिली गोष्ट तुम्हाला व्यवस्थित सगळ्या जिल्ह्यांचा अभ्यास करायचा. तुमच्या डोक्यात जे 2-4 जिल्हे आहेत ते मी सगळ्यांवरचे व्हिडिओ टाकतोय. टोटल सगळं घटक टाकणार आहे मी. टोटल म्हणजे लोहमार्ग काय काय असेल ते सगळं. भज ड ला या ठिकाणी 5 जागा बघा, भज ड ला 5, 2 सर्वसाधारण, 2 महिला, 1 माजी सैनिकाला जागा या ठिकाणी. विमाप्राला एकच जागा आहे, ती सर्वसाधारणला आहे. ओबीसीला जागा नाही. कोल्हापूरला जाताना कोल्हापूरमधल्या विद्यार्थ्यांना, ओबीसी विद्यार्थ्यांना इतर जिल्ह्यांमध्ये जायचंय. मग इतर जिल्ह्यामध्ये कुठे जागा आहे ते मी सांगत चाललोय. आता अजून पुढचंही बघा, कळेल तुम्हाला, आजूबाजूला तुमच्या बघावं लागेल. एसईबीसीला इथे चांगल्या जागा आहे, 17 जागा आहे. EWS ला 18 जागा आहे. SEBC मध्ये जवळपास सगळ्यांना जागा आहे, सगळ्यांना जागा आहे. भूकंपग्रस्त सोडलं तर सगळ्यांना संधी आहे. EWS मध्ये सगळ्यांना संधी, भूकंपग्रस्त नाही फक्त. आणि मग राहिलेली जागा बघा, तुम्हाला याच्यात नाहीये म्हणून असं काही नाही, इकडे सर्वसाधारणमध्ये जागा आहेत ना, तेही बघावं लागतं तुम्हाला. म्हणजे तुम्ही म्हणाल आता समजा खेळाडू आहे, आता या ठिकाणी जर खेळाडूला इकडे जागा कुठेच नसेल समजा, तरी इकडे जनरलची जागा आहे, खुली जागा आहे, तुम्हाला ती लक्ष द्यायचं आहे. असं काही नाही की सगळे आरक्षणातून होणार आहे, असं काही नाही. हा, पण ज्याच्याकडे आरक्षण आहे तो आरक्षणाचा लाभ घेणार ना, त्याने घेतला पाहिजे तो. पुढे जातोय मी, पुढच्या सांगलीच्या जागा 59 जागा आहे. बघा, पहिली गोष्ट सांगलीला जागा कमीच आहे. सांगलीला जागा कमी असल्या तरी संधी कोणाला आहे? प्रॉपरचे सांगलीमधले विद्यार्थी कुठे फॉर्म इथे त्यांना चान्स आहे, तर चान्स आहे ओबीसीला. बघा, म्हणजे 59 मधल्या तर 39 ओबीसीलाच आहे आणि 20 अनुसूचित जाती जमातीला आहे. इतरांनी नादच करायचा नाही, इतरांनी इथे डोकं लावायचं नाही, त्यांनी सरळ आपल्या बाजूला निघायचं. इकडे तिकडे तुमच्या आजूबाजूचे मी जिल्हे सांगितले ते अनालिसिस करायचं. अनुसूचित जमातीवाले मात्र इथे भरू शकतात, प्रॉपरचे तुमच्या तुमच्या जिल्ह्यातले पोरं आजूबाजूचे या ठिकाणी चान्स घेऊ शकतात. चांगला अभ्यास असेल बाजूच्या जिल्ह्यातले या ठिकाणी जाऊ शकतात, काही हरकत नाहीये तुम्हाला.
बघा इथे अनुसूचित जमातीला सर्वसाधारण 6, महिला 6, त्याच्यानंतर खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1. इतर मागासवर्गामध्ये सर्वसाधारणला 11 आहे, महिलाला 12 आहेत. बघा इथे महिलांना 12 जागा आहे ओबीसी मध्ये. इथे खेळाडूला 2 जागा आहेत, प्रकल्पग्रस्ताला 2 जागा आहेत, भूकंपग्रस्त 1 जागा आहे, माजी सैनिकाला 6 आहे, अंशकालीनला 2 आहे, पोलीस पाल्याला 1 आहे, गृहरक्षक दलला 1 आहे. सगळ्यांना जागा बघतायत तुम्ही, खुल्याला जागा नाहीये. सरळ इतर मागासवर्ग ओबीसी आणि ST दोनच कॅटेगरी या ठिकाणी त्यांनी डोकं लावायचं. इतरांनी सरळ दुसरीकडे आपलं बघायचं, पुणे बघायचं, मुंबई बघायचं, मीरा भाईंदर बघायचं, बरंच काही आहे तुमच्यासाठी. त्या सगळ्यांवरचे लेक्चर मी टाकले, व्हिडिओ टाकले आहेत, आपल्या मित्रांना शेअर करा. आणि यस, सगळ्यात महत्त्वाचं काय अभ्यास आहे, फिजिकल प्लस लेखी. आणि लेखीसाठी अर्जुन बॅच जी फास्ट्रॅक बॅच आपण चालवतोय तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. एक माशाचा डोळा दिसला पाहिजे. नाव देण्यामागं काय आहे, अर्जुन हा असा योद्धा होता, डोळा दिसला पाहिजे माशाचा, नेम धरायचा आहे आणि मारायचा आहे. तुमच्या डोक्यात असलं पाहिजे लेखीला 100 पैकी 90 प्लस घेणे. ज्यांना 90 प्लस पाहिजे का त्यांनी या फास्ट्रॅक बॅचला जॉईन व्हायचं, कारण की ते 2024 सगळे पेपर आपण घेतोय. या ठिकाणी दर्जेदार लेक्चर्स आपण घेतोय, नोट्स तुम्हाला देतोय मराठीच्या, गणिताच्या, बुद्धिमत्तेच्या, जीकेच्या, आणि abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आहे, डाउनलोड करून घ्या. हा नंबर आहे, काही अडचण असेल या नंबरला व्हॉट्सअप करा. ओके, थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.